नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा झटका बसलेला आहे. छत्रपती संभाजीनगरचे शिवसेना नेते माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांनी प्रतिनिधी सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच निवडणुकीच्या आधी शिंदे गटाला हा मोठा धक्का बसलेला आहे. तसेच त्यांनी यावेळी एकनाथ शिंदे हे भाजपच्या दबावाखाली असल्याचा आरोप देखील केला आहे. मुख्यमंत्री शिंदे सोबत आलेल्यांना लोकसभेचं तिकीट मिळायला हवं होतं, पण भाजपमुळे तसं झालं नाही असं देखील ते म्हणाले आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्या दिवशीच ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात एका राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.